देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त पुण्यात राज्यसभा खासदार प्राध्यापक डॉक्टर medha kulkarni यांच्या पुढाकाराने आयोजित Pune on pedal cycle rally आणि pune वॉकेथॉनमध्ये हजारो पुणेकर सहभागी झाले. cycle rally चा मार्ग kothrudमधील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते झाशीची राणी लक्ष्मीबाई पुतळा बालगंधर्व चौक, तर वॉकेथॉनचा मार्ग एस एन डी टी महाविद्यालयापर्यंत होता. पुणेकरांनी cycle चालवाचा नारा देत शारीरिक स्वास्थ्य आणि पर्यावरण रक्षणाचा संदेश दिला. माजी केंद्रीय मंत्री anurag thakur, राज्यमंत्री madhuri misal यांच्या हस्ते रॅलीला हिरवा झेंडा दाखवून सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी pune महापालिका आयुक्त नवलकिशोर राम, क्रिकेटपटू केदार जाधव, maharashtra केसरी शिवराज राक्षे यांची प्रमुख उपस्थिती होती. विश्राम कुलकर्णी, जयंत भावे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. ठाकूर आणि मिसाळ यांच्या हस्ते पंच्याहत्तर गरजू मुलामुलींना सायकली भेट देण्यात आल्या. जवळपास पाच हजार आबालवृद्ध यामध्ये मोठ्या उत्साहाने सहभागी झाले. योगपटू Swara Kenjale, trekker Nandkishor Mulik, iron kid Vihaan Kashikar, jogging खेळाडू केतन आमोणकर यांचा क्रीडा क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल सन्मान करण्यात आला. सर्व सहभागींना प्रमाणपत्र, पदक आणि टी शर्ट देण्यात आले. शारीरिक स्वास्थ्य, पर्यावरण संरक्षणासाठी cycle चालवणे अतिशय उपयुक्त आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी फिट इंडियाचा नारा दिला असून त्यांनी दिलेल्या पंचसूत्रीवर पुणेकरांनी आपले आरोग्य चांगले राखावे असे आवाहन करत माजी केंद्रीय मंत्री anurag thakur पुढे म्हणाले, पुण्यातील पर्यावरण मित्रांनी देशाच्या प्राईम मिनिस्टरांना दिलेली ही मानवंदना आहे. medha kulkarni यांच्याप्रमाणे इतर लोकप्रतिनिधींनीही असे पर्यावरणपूरक उपक्रम राबवून समाजाचे स्वास्थ्य चांगले राहण्यासाठी पुढाकार घ्यावा. देशवासियांचे आरोग्य सुदृढ व्हावे यासाठी मोदी यांनी योग दिन, फिट इंडिया, खेलो इंडिया असे अनेक उपक्रम सुरू केले असल्याचेही त्यांनी सांगितले.
आज के शानदार कार्यक्रम के लिए बहुत बहुत अभिनंदन और बधाई देता हूं. pune ऑन पेडल्स एक वो सोच है जिसने pune वासियों को cycle चलाने पर प्रेरित किया है, पर्यावरण मित्र बनाया है और पर्यावरण मित्र मतलब कि पीएम, आज हजारों पीएम देश के प्रधानमंत्री narendra modi जी को उनके जन्मदिवस पर शुभेच्छाएं दे रहे हैं. पचहत्तर साइकिल्स आज दी जा रही हैं और इसके साथ साथ narendra modi जी का पचहत्तरवां जन्मदिन मनाने के लिए तीन हजार से ज्यादा साइकिलिस्ट, हजारों लोग वॉकाथॉन के लिए pune ऑन पेडल्स के इस अभियान पे जुड़े हैं. pune वॉकाथॉन दो हज़ार पच्चीस एक बहुत सफल आयोजन है. मैं इस सोच को सलाम करता हूं जो डॉक्टर medha kulkarni जी ने आगे बढ़ाया है और हमारी आमदार और माननीय मंत्री माधवी जी भी आज ये हमारे बीच में आई, मैं उनका भी अभिनंदन करता हूं और समस्त pune वासियों का इस सोच में जुड़ने के लिए, पर्यावरण को बचाने के लिए, प्रधानमंत्री को शुभेच्छाएं देने के लिए और pune ऑन पेडल्स अभियान को और बल देने के लिए बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। अगर हर शहर इस दिशा में आगे बढ़ेगा, हर चुना हुआ प्रतिनिधि मेधाताई की तरह अपना कार्यक्रम लागू करेगा तो पर्यावरण मित्र भी बनेंगे, पोल्यूशन भी कम होगा और फिटनेस को भी बल मिलेगा. ये एक साथ साथ तीन संदेश देने का काम करता है.
आपल्या प्रास्ताविकात डॉक्टर medha kulkarni म्हणाल्या, cycle वापरण्यास प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने हा उपक्रम गेल्या सहा वर्षांपासून आयोजित केला जात आहे. cycle चे शहर अशी पुण्याची ओळख आहे. cycle वापरणे आरोग्यासाठी लाभदायक आहे. पर्यावरणपूरक उपक्रमांतून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस साजरा होतोय याचा आनंद वाटत असल्याचेही त्यांनी सांगितले.
सगळेजण एकदा जोरात टाळ्या वाजवून मोदीजींसाठी, कारण की हा ही cycle rally जी आहे ही माननीय मोदीजींना दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य आणि देशाला पुन्हा पुन्हा त्यांच्या माध्यमातून प्रधानमंत्री पद माननीय मोदीजींनी भूषावं यासाठी म्हणून आपण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने आज आपण सगळेजण जमलेला आहात. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सतरा सप्टेंबर हा त्यांचा वाढदिवस असतो. तुमच्या सगळ्यांच्या सोयीसाठी आम्ही तेरा तारीख आज शनिवार म्हणून ठरवलेली आहे, पण आपण सगळेजण मोदीजींना खूप मोठ्या प्रमाणात शुभेच्छा देऊया. आज आपण बघतोय की देशा देशाचं नाव जगभरामध्ये कोणी उंचावलं असेल तर ते माननीय नरेंद्र मोदी यांनी उंचावलंय. आपण ऑपरेशन सिंदूर बघितलं, ऑपरेशन महादेव बघितलं की कशा पद्धतीने जोरदार लढा भारत देशाने आतंकवाद्यांना आणि दहशतवाद्यांना दिला. याचं कारण सैन्य आहेच आणि त्याबरोबर नेतृत्व करणारा माननीय मोदीजींचं सरकार आहे आणि त्यामुळे कोणी आपल्या देशाकडे वाकडी वाट वाकडे डोळे करून बघू शकत नाही. अकरा वर्षापूर्वी आपण पाहिलं असेल तर अकराव्या स्थानावर आपला देश होता, तो पाचव्या स्थानावर आणि पाचव्या स्थानावर आता चौथ्या स्थानावर आलेला आहे आणि आता तो आपल्याला तिसऱ्या स्थानावर न्यायचा आहे. त्यामुळे मोदीजींनी असं आपल्याला सगळ्यांना सांगितलेलं आहे की स्वदेशी हे जन आंदोलनासारखं राबवा. आपण ज्या ज्या गोष्टी खरेदी करू त्या माझ्या देशातल्याच उद्योजकांनी बनवलेल्या, माझ्या देशातलीच उत्पादनं मी वापरीन आणि तर आपला देश अधिक पुढे जाईल, हा संदेश त्यांनी आपल्यासाठी दिलेला आहे.
Moshi News Networkसाठी मोहित शिंदे, pune.